मध्ये पाषाढी आणि मोहरमच्या निमित्ताने समन्वय बैठक संपन्न झाली काय नेमकी नियोजन काय करणार मोहरम हा आमच्या करबलाचा जो हा दिवस आहे त्याच्या निमित्ताने साहेबांनी जी मिटिंग बोलवली नारंग गावात मोहरमची मिरवणूक वगैरे काही निघत नाही मोहरमचे जे पारंपरिक पद्धतीने मशिदीत कार्यक्रम होतात आणि बुधवारी जेवणाचा कार्यक्रम असतो बाकी मिरवणूक वगैरे नसते साहेबांनी आम्हाला तसं त्याचं विचारणा केली आणि साहेबांना आम्ही ते स्पष्टीकरण दिलं साहेबांनी सांगितलं ते आहे ते शांततेत आमच्या इथं हिंदू आणि मुस्लिम भाव मिळून मिसळून हा सण साजरा करतात आमच्या इथं मोहरमचा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतो आम्ही साहेबांना निमंत्रण पण दिलेलं आहे मोहरमच्या निमित्त का साहेब आपण आमच्या मशिदीत मोहरमच्या निमित्त यावं शेत नारंगावमध्ये नेहमीच सगळे सण असेल तर हिंदू मुस्लिम एकता पाहायला मिळते आज आपण या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे काय नेमकी सूचना आहेत आणि काय दोन्ही समाजाला सांगाल या ठिकाणी आषाढी एकादशी आणि आपला मोहरमचा सण एकाच दिवशी असतो आणि म्हणजे आता मी योगा, योगा गंपतियासेल, <laughs> गंपतियासेल, <laughs> <हा, गंपतियासेल, laughs> तर आल्यापासून योगायोग असाच आहे की बऱ्याच गणपतीचे असेल हा गणपती असेल बाकीचे सण असतील तर बऱ्याच वेळा दोन्ही सण एकत्र असतात परंतु नारायणगाव हद्दीतील जे मुस्लिम समाजाचे आमचे जे बांधव आहेत त्यांनी आम्हाला पोलीस प्रशासनाला वेळोवेळी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि आत्तापर्यंत मी आल्यापासून आधी एक एक ही सिंगल इश्यू कुठला म्हणजे कायदा उत्सव त्याच्या अनुषंगाने असेल किंवा वादविवाद असतील त्यांनी होऊन दिलेला नाही त्यांनी आमच्यावरती प्रचंड विश्वास दाखवलेला आहे आणि ज्या ज्यावेळी असं काही असेल तर ते लगेच स्वतः म्हणजे कुठली गोष्ट हातात कायदा हातात न घेता आमच्या कानावरती घालतात आणि जेणेकरून आपल्याला त्या ते गोष्टीला व्यवस्थित त्याच्यावरती तोडगा काढता येतो तर आज देखील अशाच पद्धतीने आता मोहरमचा सण आहे तर त्या अनुषंगाने आपण नारायणगाव पोलीस स्टेशन येते आपले na narinig ka पारगाव असेल त्याच्यानंतर निमगाव सावा वडगाव कांदळी येडगाव या सर्व ठिकाणचे आपले मुस्लिम बांधवांना या ठिकाणी आपण मिटिंगसाठी बोलवलं होतं त्याने अनुषंगाने सर्वजण या ठिकाणी हजर झालेले आहेत त्यांना मोहरमच्या अनुषंगाने मी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सण सदरचा सण त्यांनी या ठिकाणी शांततेत पार पाडावं याबद्दल देखील आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या त्यांनी देखील आम्हाला म्हणजे आम्ही प्रत्येक सणाला त्यांच्या सह सहभागी असतोच परंतु मोहरमच्या दिवशी देखील त्यांनी पोलीस प्रशासनाला त्यांच्या आनंदात सहभागी होण्याबाबत आमंत्रण दिलं ते आम्ही ते आमंत्रण देखील स्वीकारलेलं आहे आणि निश्चित आम्ही त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी देऊ आणि हा कार्यक्रम कसा का किंवा हा सण कसा शांततेत पार पाडवा याबद्दल आम्ही प्रयत्नशील आहोत थँक्यू